आश्वासनाचा भागच नाही, कामच चालू आहे आपलं, त्यामुळे त्या प्रश्नात.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. मागच्या वेळेस तुम्ही बोलल्यामुळे खूप फरक पडला आणि तो GR निघाला आमच्यासाठी. परमनंट केले एक ड्रायव्हर लोक आणि सपोर्ट स्टाफ म्हणजे सफाई कामगार ह्यांना परमनंट केलं. आणि 67 च्या आणखी लिस्ट लागायच्या राहिल्यात कॅडरच्या. आणि ह्याच्या आधी 14 जणांच्या काही जणांच्या लिस्ट प्रसिद्ध केल्यात सिनियरिटीनुसार, त्यांच्या कमीत कमी समावेशांच्या ऑर्डर नाही निघाल्या, शासनानं काढल्या नाही. आणि बाकीच्या तर 67 ज्या कॅडर आहेत त्यांच्या सुद्धा याद्या प्रसिद्ध केल्या नाहीत. आणि दादा आता दीड वर्षाच्या वर होईल आहे, शासनानं एकदाही एफर्ट्स घेतले नाही की बाबा ह्यांना परमनंट ऑर्डर काढाव्या. दोन फक्त कॅडरच्या ऑर्डर काढून मोकळे झाले शासन.
नाही नाही नाही, जो शिंदे साहेबांना जो आदेश दिलता
हा,
हो,
त्याची फक्त अंमलबजावणी करण्याचं बाकी
बाकी आहे.
बाकी आहे.
हो
एवढंच ना
बस बस.
हो,
हा, साहेबांनी तर आमचं युनियनचं नेतृत्व केलेलं आहे, त्यांना खाच कळगा सगळं माहिती.
पत्र.
सगळं माहिती आहे आमचं.
2012-12ला व्हिडिओ जर दादा तुम्ही पाहिला तर दादा स्वतः साहेबांनी बोललेले तर,
बा
ते त्यांना हा विषय पूर्णतः माहिती
हिवाळी अधिवेशनावर जेव्हा नागपूरला आम्ही मोर्चा काढला ना,
आणि चहा पाजून तुम्हाला ऑर्डर देऊन हातात देऊन तुमचा पाहुणचार करून पाठवता म्हणतात.
नाही का, एक तुमचं काहीतरी माझ्याकडे पत्रक द्या, मी आता चाललोय आपल्या DCM आहे तिथं, त्यांना सांगतो की बाबा या विषयाचा अंमलबजावणी ताबडतोब करा.
हो, परिवार कुठे गेले त्यांना हे दादा असं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आपलं निवेदन द्यायचं होतं, आम्ही तुमच्याकडेच येणार होतो.
पण आपण बाहेर गावी असल्यामुळे त्या मध्ये काही थोडंसं काही जमलं नाही.
बाहेरगावी असल्यामुळे तुमचं नियोजन माहित नव्हतं म्हणून हे केलं.
हे शासनाचा GR वगैरे सगळं आहे.
हे शासनाचा GR वगैरे दादा जोडलेला आहे याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये सगळं बघून असतंय.
नाही,
शासनालाही तुम्हाला सांगतो 35,000 लोकांना समावेजन करायचं म्हणजे हे सोपं नाही. त्या पद्धतीने आता कसं त्याच्यात कसं काय करता येईल काय नाही, तुमच्या पगारी हे सगळं पाहून तुम्हाला सांगतो डिसिजन घेत असतात. त्याच्यामुळं आता काय करू, आज हे तुम्ही तिथं सिस्टम मध्ये तुमचं पाठवा, मी साहेबाला भेटतो, साहेबाला सांगतो, साहेब आपला निर्णय जे आपण जो निर्णय दिलता याच्यात अंमलबजावणी काही झाली नाही, याच्यात ताबडतोब कॅबिनेटमध्ये घेऊन ओके करतो, काळजी करू नका.
तुमच्याबद्दल सेन्सिटिव्ह पहिल्यांदा झाले दादा, हे महत्वाचं. आणि दादा आम्ही लावा सर प्लीज, दादा एकदा लावा ना.
आबिटकर साहेब,
पूर्ण माझं एवढं सहकार्य की तुम्ही आरोग्यमंत्री आहो म्हणजे हे प्रश्न आमचा मोठा प्रश्न म्हणजे आम्हाला आंदोलनावर बसायची गरजच नाही पडत.
आम्ही तुमच्यासाठी
या आंदोलनावर बसायची गरजच पडत नाही.
दादा खरं 16 सोमवारचं व्रत करते आणि बोलावतो मी.
मंत्री महोदय, जय महाराष्ट्र. काय नाही, मी आलोय बघा हे बेमुदत काम आंदोलन.
NRHMचं. आता त्यांचा फक्त एकच मागणी आहे की सन्माननीय आपले एकनाथभाई शिंदेनी जो मागणी पूर्ण केली ती, जो GR काढला होता, 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचारी यांना 100% समायोजन करणे, तर ती पूर्तता आतापर्यंत त्यांचं झालं नाही.
10 वर्ष पूर्ण काम झालं.
आता 19 तारखेपासून 35,000 सर्व कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. आता सर्व इथं कर्मचारी बसलेले आहेत. दादा एकदा बोला एक मिनिट. जय महाराष्ट्र करा.
जय महाराष्ट्र.
हे याच्यात द्या ना, ते चालू आहे, हे चालू.
दादा, एक विनंती आहे तुम्हाला. आम्ही आरोग्य कर्मचारी एवढी सेन्सिटिव्ह विभागामध्ये काम करतो सर, कृपया तुम्ही आमच्या भावनात्मक सगळ्या गोष्टींना जरा विचार करावा आणि शिंदे साहेबांनी जे GR काढला त्याची अंमलबजावणी तुमच्या हातून झाली तर खूप बरं होईल. आणि तुम्हाला क्रेडिट तर आहेच, कारण की तुम्ही आता आरोग्यमंत्री आहात दादा, पण त्या GRच्या अंमलबजावणी करण्याला खूप मदत होईल आणि आम्हाला लवकरात लवकर ऑर्डर जर दिल्या तर खूप बरं होईल. आम्ही खूप काम करायची इच्छा आहे.
हा, बोला दादा बोला.
बोला बोला.
आमदार साहेब, आपण याच्याबद्दल बैठका करणार आहोत, कारण ऑलरेडी हे शिंदे साहेबांनी काढलेला GR आहे त्या मुख्यमंत्री असताना.
हो.
आणि त्याच्यानंतर निवडणुका आल्या, निवडणुका आल्यानंतर आता आपलं सरकार आलंय. आपण हे या सगळ्या RR change करण्याबद्दलचे JAD कडे फाईल पाठवायला युद्धपातळी सुरू आहे.
बर.
आणि जेवढं काम करता येईल तेवढं काम गतीनं करून या सगळ्या मंडळींना आपण सामावून घेणार आहोत, कारण GR आहे, जागा रिक्त आहे, त्यामुळे आपण घेणार आहोत.
वा वा.
फक्त त्याला जो कालावधी तो नियमाने लागेल, त्याच्यात ते आपल्याला म्हणजे ते ब्रेक नाही करता येत.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण जेवढं लवकरात लवकर करता येईल तेवढं आपण करतोय, सगळ्या लोकांना सामावून घेणार आहोत. जे जे नियमात त्या GR प्रमाणे जी तरतूद आहे ते सगळी घेणार आहोत त्या प्रश्न.
ठीक
आम्हाला आधी लेखी म्हणजे लेखी स्वरूपाचं जर आम्हाला हे दिलं तर आश्वासन.
ठीक आहे दादा, ठीक. चालेल दादा, मी बोलतो त्यांना.
कामच चालू आहे, आश्वासनाचा भागच नाही, कामच चालू आहे आपलं, त्यामुळे काय प्रश्न नाही.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला दादा, ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र. झालं
दादा धन्यवाद.
आता, झालं मनासारखं समाधानी. आता उठा. त्याचं म्हणणं आहे की त्या निर्णयावर आम्ही ठाम आहेत आणि तुमच्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या 100% पूर्ण होणार आहेत. काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे.
ओके.